नमस्कार मित्रांनो, विन दोघांतली तुटेना ह्या मालिकेत स्वानंदी रोहन आणि अधिराच्या पहिल्या संक्रांतीची प्लॅनिंग करते. मित्रांनो, मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. स्वानंदी ऑफिसमधून येते आणि इकडे समरचंही ऑफिसचं लॅपटॉपवर काम चालू असते. स्वानंदी बोलते, मिस्टर राजबडे, उद्या संक्रांत आहे, रोहन आणि अधिराचा पहिला सण आहे. त्या दोघांमध्ये जो काही दुरावा, भांडण निर्माण झाले आहे तर दूर करण्यासाठी आपण त्या दोघांनाही संक्रांतीच्या दिवशी एकत्र बोलवूया, आपण काहीतरी प्लॅन करूया. समर बोलतो, मी प्लॅनिंग केलं आहे पण मी तुम्हाला सांगायला काही बांधील नाही, माझं मी ठरवेल काय करायचं ते, मी तुम्हाला का सांगायचं. स्वानंदी बोलते, लग्नानंतर त्यांचा पहिला सण संक्रांत असेल तर तो साजरा करत नाही असे लोक म्हणतात, माझा विचार नाही आहे, लोक काय म्हणतात याचा आपण काय विचार करायचा. समर असं बोलतो, संक्रांत त्या दोघांच्या लग्नाचा पहिला सण आहे, सण साजरा केला तर त्यांच्या नात्यात गोडवा निर्माण होईल, गोड वळणावर येतील, हाच हेतू आहे आपल्या दोघांचाही. तसं पाहिलं तर लग्नानंतरचा आपलाही सण आहे, पहिला सण आहे, अशी स्वानंदी बोलते. समर चिडून बोलतो, मी त्या दोघांनाही संक्रांतीला एकत्र यावं म्हणून सपोर्ट करेल. आपण आपल्यात असं काही नाही आहे, आपल्या नात्यात फक्त व्यवहार आहे. इकडे मल्लिका सगळं ऐकत असते. मल्लिका सांगते की हे दोघांनी अधिरा आणि रोहनना एकत्र येण्यासाठी काहीतरी प्लॅनिंग केले आहे, त्यासाठी रोहनही आपल्या घरी येतोय. काकू इकडे नात्यात कसा दुरावा निर्माण होईल याचं प्लॅनिंग करते. अंशुमनला सांगते, रोहन घरापर्यंत पोहोचणारच नाही याची काळजी घे. संक्रांतीचा दिवस असतो. इकडे स्वानंदी समरला बोलते, आपण एका चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण चांगली करूया, तिळगुळ घ्या आणि गोड बोला, आपण आदिरा आणि रोहनला परत एकत्र आणूया. त्यानंतर स्वानंदी समरच्या पाया पडते, तर तो बोलतो, हे काय करताय तुम्ही स्वानंदी? तर ते बोलते, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात ना, म्हणजे कसे कर्तृत्वाने मोठा आहात. त्यावर समर बोलतो, हां गोड बोला, टोमणे मारू नका, तिळगुळ घ्या, गोड आवाजात आणि खरं खरं बोल. मित्रांनो, पुढील प्रोमोमध्ये दाखवलं जातं की रोहनचा ॲक्सिडेंट होतो. हा ॲक्सिडेंट मल्लिका आणि अंशुमनचं काही कारस्थान असतं का? असेच अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.